नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. लोकनेते दि बा पाटील महामंडळ स्थापनेसाठी पाठपुरावा करणार माजी आमदार संदीप नाईक. विचार क्रांती सभेत उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेऊन लोकशाही वाचवा या विषयावर विचार क्रांती कार्यक्रमात ऑगस्ट क्रांतिदिनी मंथन. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त विचार क्रांती या प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. राज्यातील आगरी, कोळी, कराडी व भंडारी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकनेते दि बा पाटील महामंडळ स्थापन झाले पाहिजे. सोबतच नवी मुंबई शहर वसविण्यासाठी शासनाने जमिनी घेतलेल्या जमिनीचे आज कोणत्या हेतूने नफेखोरीतून व्यावसायिक विकास होत आहे. सिडको व MIDC या प्राधिकरणांनी मूळ ग्रामस्थ व झोपडपट्टीधारकांच्या घराखालील जमिनींचे मालकी हक्क त्यांना प्रदान करावेत, यासाठी उद्या उठाव करावा लागेल का, असे मत निशांत भगत यांनी व्यक्त केले. निशांत भगत यांनी केलेल्या मागणीचा शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही माजी आमदार संदीप नाईक यांनी बोलताना प्रबोधन व मंथनपर कार्यक्रमात दिली. यावेळी उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क या विषयावर निशांत भगत यांनी तर लोकशाही बचाव यावर नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनी मांडलेल्या लेखापत्रिकांचे विमोचन करण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात लोकशाही बचाव यावर विचारमंथन मांडताना दशरथ भगत यांनी सांगितले की संविधानातील 74व्या घटना दुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात लोकल सेल्फ गव्हर्नमेंट्स यांना स्वयंशासन करण्याचे संविधानाने हक्क बहाल केले आहेत. परंतु गेले 4 वर्षापासून निवडणुका घेणे बंद केले असून हा देशातील नागरिकांनी दिलेला हक्क लोकशाहीतील बहुमताच्या हुकुमशाहीने हिरावून घेतला गेला का, अशी भीती दशरथ भगत यांनी व्यक्त केली. देशात एक राष्ट्र एक निवडणूक झाली पाहिजे असे पंतप्रधान मोदीजींचे मत असताना महाराष्ट्र राज्यात एक राज्य एक निवडणूक अशा पद्धतीने आगामी काळात विधानसभेच्या सोबत प्रलंबित असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला हव्यात. सत्ताधारी सोडा, पण विरोधी पक्ष देखील या बाबतीत चिडीचूप आहे का?
असे परखड विचार दशरथ भगत यांनी मांडले. यावेळी माजी सभागृह नेते अनंत सुतार, माजी नगरसेवक प्रभाकर भोईर, अमित मेढेकर, घनश्याम मडवी, ॲडव्होकेट विकास पाटील, विजय वाळुंज, रामेश्वर दयाल शर्मा, विजय पाटील, भरत नाईक, शीतल भोईर, सुरेश पाटील, चाहू मडवी, शिवचंद्र पाटील, सुरेश वास्कर, प्रकाश पाटील, रघुनाथ पाटील, दुर्गविजय पाल आदींसह नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे संयोजक संदीप भगत तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश घाग यांनी केले.
याबाबत.
नाही, नक्कीच. बाकी सिडको अजून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये FSI हा म्हणजे ॲडिशनल मिळवते, त्याचे प्रीमियम मिळवते. अजून या सिडको या शहरातले भूखंड देखील विकते. त्यामुळे ज्यांच्यामुळे हे शहर वसलं, ज्यांच्या त्यागामुळे हे शहर वसलं, त्यांना स्टायपंड किंबहुना त्यांची जी काही योजना आहेत, ज्या तरुणांकरता आहेत किंवा शहरांच्या नागरिकांकरता आहेत, त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराला मिळणं हे गरजेचं आहे. मी देखील माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये अनेक लक्षवेधी तारांकित प्रश्न या विषयाचे मांडले आणि हे मांडले असताना हे शहर आता पूर्ण झालं. आता या शहराचा येणाऱ्या कालखंडात हे शहर आम्ही आता महानगरपालिकेकडे स्वाधीन करू, अशा प्रकारची उत्तरं आम्हाला सापडली. परंतु ज्या प्रकारे जी परिस्थिती चालली आहे, सिडकोचं अजून नवी मुंबईचं ओनरशिप ठेवण्याचं त्यांची जी काही वृत्ती आहे ती काही कमी होत नाही. आता खरोखर म्हणजे सिडको चले जाओ अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट असली पाहिजे, कारण आता ह्या शहरामधली व्यवस्था आम्हाला सांभाळायची आहे, या शहराचं अर्थकारण आम्हाला सांभाळायचं आहे, या शहरामध्ये चांगल्या सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत. त्यामुळे सिडकोनं आता या शहरामधून काहीतरी मिळवण्याची त्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती थांबवली पाहिजे. सिडकोचे पैसे इतर राज्यांना म्हणजे इतर जिल्ह्यांना दिले जातात, इतर शहरांना दिले जातात आणि जो शहर या शहरामध्ये ज्यांच्या त्यागातून हे शहर झालं त्या शहराला आपण त्याचे अधिकार देत नाही, तो जो हक्क देत नाही, ती सुविधा देत नाही, तो हा या शहरावरचा अन्याय आहे. आणि हा अन्याय हा 2019च्या कालखंडामध्ये हा अन्याय वाढला, कारण मीडिया नव्हती, लोकप्रतिनिधी नव्हते, आपलं म्हणणं मांडलं जात नव्हतं, पोचलं जात नव्हतं. त्यामुळे या कालखंडामध्ये खूप न भरून येणारं नुकसान या शहराचं झालेलं आहे आणि त्याकरताच म्हणजे लोकशाही बचावत असताना निवडणुका झाल्या पाहिजेत हा विचार देखील आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथ भगतांनी मांडला. काही गोष्टी या संघर्षातून येणाऱ्या कालखंडामधून राजकीय इच्छाशक्तीनं किंवा तशी परिस्थिती निर्माण करून आपण तो साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. परंतु काही जे झालेलं नुकसान हे न भरून येण्यासारखं नुकसान आहे, परंतु भविष्यामध्ये असंच नुकसान वारंवार होऊ नये याकरता आपण आपला आवाज उचलला पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे, आपण आपली गोष्ट योग्य पद्धतीनं संपूर्ण समाज माध्यमांपर्यंत किंबहुना प्रशासनापर्यंत, राजकीय घटकांपर्यंत देखील पोचवलं पाहिजे आणि हेच पोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधला गेला.
वास्तविक पाहता आज
ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, हुकुमशाही चले जाओ, हुकुमशाही विचार चले जाओ. परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उपेक्षित भूमिपुत्र तर शहरा उपेक्षित शहरपुत्र किंवा झोपडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षितच आहेत. आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काय प्रशासकीय विचार आहेत, अयोग्य विचार, चले जाओ, असा या ठिकाणी साधा या ठिकाणी घेतलेला विषय आहे. राहिला आहे त्या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतो आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले जाओ, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव, ज्यामुळे ही एक लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही ती वाचवावी आणि ती अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क अबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे. आम्ही या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथला स्थानिक भूमिपुत्र असेल, इथला मूल जनजाती असेल, इथला शहरपुत्र असेल किंवा झोपडपट्टीतला तो कष्टकरी असेल, त्याला देखील ह्या कार्यक्रमातून नक्कीच लाभ मिळेल, प्रेरणा मिळेल, एक विचार मिळेल. ते याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार, मूल जमीन मालकी, मग शहरातले असेल, भूमिपुत्रांचे असेल, मग झोपडपट्टीधारकांची, कष्टकऱ्यांची असेल, नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल. हा जो नारा आज या ठिकाणी संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी, खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे. त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती, मग ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे, शहरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे, जो स्लममध्ये राहतो, झोपडपट्टीत राहतो, त्यांच्यासाठी, त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून जी काय पूर्ण लोकशाही म्हणावी त्याची लोकशाही नाही, ही सिडकोची हुकुमशाही आहे, कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाही आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी सिडकोचे अधिकारी, तो प्रशासक आहे, ते सगळे चांगले असं नाही आहे, आलं आणि सगळे वाईट आहेत. अनेक लोक अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी ही हुकुमशहा, म्हणजे हुकुमशहा पलीकडे ठोकशाही या प्रकारे वागतात आणि सिडको कोणाला जुमानत नाही. म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, आता ही वेळ आलेली आहे की सिडको चले जाओ.